मित्रांनो, santosh deshmukh यांची हत्या झाली, तुम्हाला तर माहिती आहेच. त्यांच्याविषयी मी आज एक छोटीशी कविता लिहिली. कविता अशी आहे आणि कविता लिहायचं कारण, जे santosh deshmukh यांना न्याय भेटण्यासाठी जे महाराष्ट्रभर जे दोघे फिरतात, मी त्यांना त्या दोघांना या कवितेमध्ये विरोध केला आहे. आणि विरोध का केला ही कविता पूर्णपणे ऐका, मग तुम्हाला कळेल किंवा मी यांना विरोध का केला आहे. तर कविता अशी आहे मित्रांनो, अरे पहाडासारखा माणूस मारला, अरे पहाडासारखा माणूस मारला, त्याच्यासाठी अख्खा महाराष्ट्र रडला. अरे पहाडासारखा माणूस मारला, त्याच्यासाठी अख्खा महाराष्ट्र रडला. तो तुम्हाला नाही भिडला, तो तुम्हाला नाही भिडला, आत्ता कसा तुमचा माझा मोडला, आत्ता कसा तुमचा माझा मोडला. मित्रांनो, मला एक सांगा, ज्यावेळेस त्यांना मारलं, ज्यावेळेस त्यांची हत्या झाली, त्यावेळेस त्या मारेकऱ्यांनी त्यांच्या फॅमिलीचा, त्यांच्या मुलीचा, मुलाचा किंवा भावाचा किंवा अख्ख्या कुटुंबाचा विचार न करता कसं मारलं असेल हे फक्त त्यांनाच माहिती आहे. तर म्हणून सांगायचं आहे, आता करू नका काशी, आता करू नका काशी, देऊ त्याला फाशी. आता करू नका काशी, देऊ त्याला फाशी, आता सोडत नाही त्याशी, आता सोडत नाही त्याशी, पुन्हा म्हणू नका मी अशी कशी. म्हणजे अशी मुलगी बोलतीये, पुन्हा म्हणू नका मी अशी कशी. तर मला सांगा मित्रांनो, जी मुलगी आहे, जो त्याचा मुलगा, जे त्याची फॅमिली आहे, त्यांनी कोणाका बघून जगायचं, किंवा जी मुलगी आहे त्या मुलीनं कोणाका बघून त्याचे स्वप्न बघायचे. म्हणून सांगायचं की आता आलाया मोका, आता आलाया मोका, देव त्याला ठोका, आता आलाया मोका, देव त्याला ठोका, आता मरतोया आका, आता मरतोया आका, तिकून बघतोया बोका. मित्रांनो, बोका हा कोण आहे, बोका मी का बोललो किंवा बोक्याचं नाव मी का घेतलं? आत्ता आत्ता सपोर्टला आलाय, बोका पहिला सपोर्टला नव्हता. त्यामुळे सांगायचं आहे, अण्णा तुम्ही जाऊन महिना झाला, santosh अण्णा deshmukh, अण्णा तुम्ही जाऊन महिना झाला, अनेक सरकारने न्याय नाही दिला. अण्णा तुम्ही जाऊन महिना झाला, सरकारनं अनेक न्याय नाही दिला. परत एक महाराष्ट्रात बळी गेला, परत एक महाराष्ट्रात बळी गेला. तुम्हाला माहिती आहे ना, लातूर जिल्ह्यात माऊली नावाचा एक मुलगा टाकळी गावात परत एक महाराष्ट्रात बळी गेला. पण जरांगे तिथं नाही गेला, पण जरांगे तिथं नाही गेला. यांनी फक्त जातीवाद केला, यांनी फक्त जातीवाद केला. असा हा जरांगे जन्माला आला, असा हा जरांगे जन्माला आला. मित्रांनो, ज्याची हत्या झाली त्याला न्याय तर भेटला पाहिजे, हे बरोबर आहे. आता यावरून समजतं की खरंच जरांगे जातीवाद करतो की नाही करतो. मग तो एक माणूस आहे, तो एक मुलगा आहे, तिथं पण हत्या झाली, पण जरांगे पाटलांना तिथे एक वेळ जाऊन यायला पाहिजे होतं. म्हणतो मी नाही सोडत त्याला, म्हणतो मी नाही सोडत त्याला, पहिला न्याय दे गरीबाला, पहिला न्याय दे गरीबाला. तो गरीबाचा माऊली गेला, तो गरीबाचा माऊली गेला, तिथं हाके जाऊन आला. तो गरीबाचा माऊली गेला, तिथे हाके जाऊन आला, पण तू नाही तिकडे फिरकाला, पण तू नाही तिकडे फिरकाला. कोण? जरांगे आणि सुरेश धस हे दोघंही त्या फॅमिलीकडं त्यांना जाऊन भेटले नाही किंवा त्यांना न्याय भेटावा असं त्यांनी त्यांचा कुठेही उल्लेख केलेला नाही आहे. तर मित्रांनो, कोण मराठी कोण वंजारी, कोण मराठी कोण वंजारी, आम्ही फक्त हिंदू शेजारी. कोण मराठी कोण वंजारी, आम्ही फक्त हिंदू शेजारी. आमच्यावर जर कोण अन्याय करी, आमच्यावर जर कोण अन्याय करी, तर त्याला दाखवू आम्ही तलवारी, तर त्याला दाखवू आम्ही तलवारी. मित्रांनो, फक्त हिंदू म्हणून जगा. फक्त या नेत्यामुळं आपली वाट लागली, हिंदूंची वाट लागली. त्यांनीच फक्त आपल्यामध्ये जातीभेद पेरून दिला, त्यामुळे आपण उगाच फुकट पेटलोय काही बिना कामाचं. तर म्हणून सांगायचंय, अरे हिंदूची लागली कशी वाट, अरे हिंदूची लागली कशी वाट, मुस्लिम बघा तुम्ही त्याला पाट. हिंदूंची लागली कशी वाट, मुस्लिमांना बघा तुम्ही पाट. हिंदूंची लागली कशी वाट, मुस्लिमांना बघा तुम्ही पाट. कसे नमाज पाडते तर थेट, कसे नमाज पाडते तर थेट, ते कोणाच्याही जात नाहीत वाट, ते कोणाच्याही जात नाहीत वाट. हा मुस्लिमाचा थाटमाट, हा मुस्लिमांचा थाटमाट. पण आपलं काय फक्त बोलणं मोठं मोठं, पण आपलं काय फक्त बोलणं मोठं मोठं.